गाव आणि गावचं अंगण. नमस्कार प्रेक्षक हो, या ह्या गावच्या अंगणात आम्ही काही औषधी वनस्पती लावल्या आहेत, त्याची ओळख तुम्हाला करून देतो. हे आहे कडुनिंबाचं झाड. गावी आल्यावर सकाळी उपाशी पोटी या कडुनिंबाची पाने खाल्लेली चांगली, उत्तम. मात्र ही पानं कडू असतात, तोंड कडवट होऊ शकतं. त्यामुळे ह्या पानांसोबत इतर पानंही आपण घेऊयात, ज्यात ह्या नागवेलीची पानं येतात, ज्याला आपण खायची पानं असंही संबोधतो. इतर धार्मिक विधीत आपण ही पानं वापरतो. अत्यंत सुंदर आकार या पानांचा. पुढे आलो की आपल्या परिचयाची घरगुती असणारी गुणकारी तुळस. आमच्या गावच्या अंगणात पावसाळ्यात तुळशीची रोपं ही मोठ्या प्रमाणात रुजलेली असतात. मग आम्ही ते खुडतो आणि कुंपणाजवळ लावतो. अशाच लावलेल्या तुळशीची पानं आपण आता घेतोय. म्हणजे आता आपल्याकडे तीन पानं, तीन रोपांची पानं झालेली आहेत. आणि पुढे वळूयात अत्यंत गुणकारी अशा वनस्पतीकडे, जी आमच्या अंगणात विपुलरित्या उपलब्ध आहे आणि त्या वनस्पतीचं नाव आहे अडुळसा. ही देखील पानं आपण घेऊयात. ह्या पानां ह्या पानाची चव थोडीशी तुरट असते आणि म्हणून बघा आपण काय काय घेतलंय. हे आहे अडुळसा, ही आहे नागवेल, त्यानंतर आपण कडुनिंबाची पानं घेतलेली आहेत आणि तुळस. ही सर्व पानं आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात आणि ह्या सर्व पानांचा एकत्रित मिश्रण छानपैकी असा चोळा मोळा करून सकाळी उपाशी पोटी आपण ही पानं खाल्लीत तर आपलं आरोग्य हे उत्तम राहू शकतं, याची शंभर टक्के गॅरंटी.